कसं काय मंडळी, मी कल्याणी. तर आज होता संडे. सो आज आमचा प्लॅन ठरला होता की चला आज जाऊया कुठेतरी. तर मग आम्ही जायचं प्लॅन केलं स्वामीनारायण टेम्पलला. सो निघालो मग आम्ही लवकर लवकर, कारण की इकडं ऊन एवढं चालू आहे, त्यामुळे उन्हात बाहेर जाऊच वाटत नाही. तरी म्हणलं नाही तरी जाऊया. सो आम्ही निघालो, चला आपण आता जाऊया. बोर होत होतं घरामध्ये, कारण की आम्ही ह्या जेव्हापासून शिफ्ट झालो तेव्हापासून बाहेर काही पडलोच नव्हतो. सो म्हणलं चला आता जाऊया, तुम्हाला पण स्वामीनारायण टेम्पल दाखवूया म्हणून.
आणि विचार पण केला.
माझं हे थर्ड टाईम मी आले मी इकडं. म्हणलं मग चला तुम्हाला पण शेअर करते मी आता स्वामीनारायण टेम्पलला आले होते तर. सो इकडे आले मस्त. पहिले आमची एंट्री झाली ती खायच्या सेक्शनमध्ये, कारण की ती मॅन्डेटरी आहे इकडं. इंडियामध्ये सारखं असं नाही की सगळीकडं जाईन तिकडे टपरी भेटेल आपल्याला. सो नाही, इकडे आल्यावर हे एक एक्साइटमेंट लेवल वेगळी असते की सगळं आपल्या इंडियाचे टेस्टी टेस्टी खायचं असतं सगळं. सो पहिले आम्ही आमची पोटपूजा करायला घेतली, कारण की खूप भूक लागली होती, खूपच भूक लागली होती. कारण की सकाळी आम्ही निघालो होतो तर फास्ट फास्ट निघालो होतो आणि मळमळ होईल म्हणून काही जास्त काही आम्ही ब्रेकफास्ट केलाच नव्हता हेवी. सो मग आलो, आल्यानंतर भूक लागली म्हणून मग खाऊन घेतलं पहिले. तर मी इकडचं तुम्हाला टोटली सगळं दाखवते. इकडं मिठाई आणि इकडची खारी एक नंबर असते. तर तुम्ही इकडे कधी पण आले कॅलिफोर्नियामध्ये, तर ह्या स्वामीनारायण टेम्पलला आले तर नक्की नक्की इकडची खारी विसरू नका घ्यायला. एवढी छान टेस्ट लागते इकडची खारीची. जी इंडियाला टेस्ट असते ना तशीच छान, त्याला डालडा पण नसतो, काहीच नसतो. सो खूप चांगली असते. तर आम्ही 3 पॅकेट घेतले होते.
त्यानंतर मग
इकडं आलो तर इकडे शॉप आहे ह्या साईडला.
तर हे व्हिजिटर सेंटर आहे, तर इकडे त्यांनी शॉप पण ठेवलेलं आहे.
आम्ही आतमध्ये टेम्पलमध्ये तर अजून गेलोच नव्हतो, तर हे सगळं बाहेरचं मी तुम्हाला आता दाखवते. तिथे छान छान गणपती बाप्पाची मूर्ती, महादेवाची मूर्ती, एवढं छान रेखीव काम केलेलं असतं. सगळं आपल्या इंडियावरून आलेलं असतं, तर प्राऊड फील होतं सगळं आपल्या इंडियाचं बघून बघून खूप छान वाटतं. इथे हे मंदिर पण होतं, एवढं छान वाटत होतं. पण इथं सगळे एवढे हाय प्राईज असतात ना, सो ते बघूनच तिकडेच ठेवून देऊ वाटतं. तर ते काही घेणं होत नाही. पण इकडचे जे असतात ते पूर्ण सेटल झालेले असतात, तर ते घेतात इकडचं मंदिर वगैरे. अजून आपलं गणपती बाप्पा, महादेवाची मूर्ती, सगळ्या वस्तू आहेत, बुक्स आहेत तिकडे, सगळं सगळं आहे, माळ आहे, सगळ्या गोष्टी आहे. काहीच गरज पडत नाही की काही भेटत नसेल असं वाटतं आपल्याला फर्स्ट टाईम, सगळं भेटतं इकडे.
एवढं बाहेर आलेलो आहे तर फोटो तर मॅन्डेटरी आहे. सो इकडे व्ह्यू छान होता, मग आम्ही फोटोज काढले तिकडे. त्यानंतर हे तुम्हाला आता दाखवते, हे मोठे मोठे मंदिर आहेत. तर हे ऑलमोस्ट 2-2, 3-3 लाखाचे आहेत. त्यानंतर हा एक मंदिर खूप क्यूट होता, छान होता, मला खूप आवडला होता.
हा, हे असं चुकीचं लावलं का नाही? असंच लावलंय.
पण आम्ही तर काही घेतला नाही, कारण प्रश्नच नाही आहे.
हो, ओके, मॅग्नेट आहे.
सो इकडच्यासाठी तुम्हाला आता दाखवते मी फक्त. त्यानंतर बाहेर आलो, थोडंसं बाहेर फिरलो. मग परत आम्हाला खूप निवांत असं बसायचं होतं, छान वाटत होतं, कारण की घरी जायचं काही बोरच होणार आहे घरी, म्हणून इथं छान असं बघून छान वाटतं, फ्रेश सगळे आपले लोक बघून पण अजून छान वाटतं.
लगेच पाया.
सो त्यामुळे आम्ही निवांत बसलो होतो थोड्या वेळ. आणि त्यानंतर मग हळूहळू हळू चालू होतं सगळं आमचं टाइमपास. आणि मग परत मग पाया पडायला गेलो होतो मग आम्ही तिकडे आतमध्ये. आतमध्ये काही शूट करून देत नाही त्यांनी, अलाउड नाही आहे बिलकुल, व्हिडिओज काढायला अलाउड नसतं. तरी पण मी गपचूप गपचूप थोडेसे तुमच्यासाठी, तुम्हाला दाखवायसाठी आतमध्ये किती छान छान आहे, त्यामुळं मग ते दाखवायसाठी मी थोडं थोडं व्हिडिओज घेतले, ते पण तुम्हाला मी आतमध्ये दाखवते आता. कुठल्या पण स्वामीनारायण टेम्पलला गेलो तर इंडियाचं जे स्वामीनारायण टेम्पल आहे तिकडे पण आम्ही गेलो होतो. फर्स्ट टाईम नवीन नवीन आम्ही गेलो होतो, अनन्या झाली होती आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही फर्स्ट टाईम तिकडे गेलो होतो, ते पण खूप आवडलं होतं आम्हाला. मग इकडं असं आलं की तिकडची आठवण येते खूप आम्हाला.
सो त्यामुळं खूप छान वाटतं.
चला आता मी तुम्हाला आतमध्ये देवबाप्पाच्या पाया पडायला घेऊन जाते. मग मस्त आम्ही निवांत देवबाप्पाच्या पाया पडल्या, छान मस्त बसलो होतो तिथं मंदिरात थोडा वेळ ऐकत देवबाप्पाचे गाणे ते. इकडे बघा किती छान व्ह्यू आहे, किती सुंदर छान वाटत होतं आम्हाला तिकडे. मग आम्ही तिकडे पण थोडा वेळ बसलो, मस्त बघत बसलो होतो सगळे लोकांना, सगळ्यात जास्त जास्त लोकांना बघितलं ना, आपले लोक बघितलं की खूप छान वाटतं. त्यामुळे मग छान शांत वाटत होतं.
आणि व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघत असाल की सगळे रिलिजनचे लोक येतात इकडे मंदिरामध्ये, चायनीज, मेक्सिकन.
आणि इकडे तुम्हाला एक सांगायची गोष्ट आहे, दोन गोष्टी आहेत जे सरप्राईज यावेळेस दिसल्या. सो इकडे ना लग्नाची तयारी चालू होते, लग्नाची तयारी चालू होती इकडे. तर त्यांनी सगळं मंडप तेन वगैरे बांधला होता, तो मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच. बघू शकता इकडे हा मंडप, एवढा छान मंडप त्यांनी बांधला होता. मस्त देवबाप्पाच्या मंदिराच्या समोर लग्न होणार होतं. कुणाचं होतं काय माहीत नाही. आम्ही असं शूट घेतला मग करून, मी तुम्हाला दाखवायचं होता मला, म्हणून मग मी शूट केलं तिकडचं. तर तुम्ही बघू शकता सगळी तयारी तिथं लग्नाची झालेली आहे. मंडप पण बांधला आहे सगळे लोकांसाठी ते. इकडे येताना एंट्री करता करता पिकॉक दिसले. पिकॉक म्हणलं तर अनन्या खूपच खुश झाली. मग ती एवढी एक्सायटेड होती, त्यांना बघायला जायचंच होतं तिला, तर आम्हाला पण बघायचं होतं. आम्ही पण त्यांना बघितलं. त्यानंतर आम्हाला जायचं होतं. मग सो मंदिराच्या बाहेर आलो होतो, जस्ट तिथंच होतं हे पिकॉक. सो आम्ही ते बघितलं. त्यानंतर असाच आमचा छान आजचा दिवस गेला. कसं वाटलं तुम्हाला पण नक्की मला कमेंट करून सांगा. आम्ही निघतच होतो तर सगळे लाईट्स लावले होते त्यांनी, तर किती छान व्ह्यू दिसतोय समोर बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही एवढे क्यूट क्यूट लाईक करता तर तसं सबस्क्राईब करून पण जात जावा की मला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे. सो एनिवे चला आता आपण घरी जाऊया. चला मग भेटूया आपण नंतर. बाय.